नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण अतिशय महत्त्वाचा भाग, जो की भूगोलातील अतिशय महत्त्वाचा भाग बघत आहोत, ज्यातील नदी प्रणाली म्हणजे भारतातील नदी प्रणाली आणि त्यातल्या त्यात ज्या प्रमुख नद्या आहेत ज्या आपल्या भारताला आर्थिकरित्या सक्षम बनवतात. लक्षात आलं? ज्या नदीला ज्या नदीला भगवान शंकराची मुलगी म्हणून ओळखलं जातं अशी आपली माता नर्मदा. आज आपण नर्मदा नदी प्रणाली बघणार आहोत. लक्षात ठेवा, जिला अतिशय महत्वाचं स्वरूप प्राप्त होतं आपल्या देशामध्ये. कोणती? मा नर्मदा. भारतातील एकमेव अशी नदी आहे जिची परिक्रमा केली जाते. कुणाची? नर्मदा नदीची परिक्रमा केली जाते. आज आपण नर्मदा नदी बघणार आहोत. लक्षात आलं? तर बघूया नर्मदा नदी प्रणाली, जिचा उगम बघा, नर्मदा नदी ही पश्चिमेकडे वाहणारी नदी आहे. कुठून? पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारी नदी आहे, लक्षात ठेवा. म्हणून ही अतिशय महत्वाची नदी आहे, जी भारतातील पाचव्या क्रमांकाची सर्वात मोठी नदी आहे. कोणती? नर्मदा नदी. बघा, हा नकाशा आहे समजा, म्हणजे इकडून इकडे वाहील ती, आणि ती खंबातची खाडी म्हणजे अरबी समुद्रात जी गुजरातच्या ठिकाणी खंबातची खाडी आहे तिथे जाऊन मिळते. कुठून? बघा, मध्य प्रदेशमधून. मध्य प्रदेशमधील अनपपूर या जिल्ह्यात असलेल्या विंध्याचल आणि सातपुडा पर्वतरांग यांच्यामध्ये असलेल्या अमरकंटक या ठिकाणी नर्मदा कुंड आहे. येथून नर्मदा नदीचा उगम होतो. लक्षात ठेवा, येथून नर्मदा नदीचा उगम होतोय. बघा, आणि ती कुठे येऊन मिळते? खंबातची खाडी म्हणजेच अरबी समुद्र या ठिकाणी येऊन मिळते. ही आपली नर्मदा नदी आहे. या नदीस मिळणाऱ्या प्रमुख सहाय्यक नद्या, त्यानंतर या नदीला अनुसरून असणारे बांध असतील किंवा इतर काही उद्योगधंदे असतील किंवा काही महत्वाची शहरं, ही सगळे गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे काय आहे? अमरकंटक. कुठलं? मध्य प्रदेशमधील अमरकंटक एमपी येथील अमरकंटक हे नर्मदा कुंड, येथून नर्मदा नदीचा उगम होतोय. नर्मदेला बंजर नदी नावाची एक नदी आहे, इथं येऊन मिळते. कोणती नदी? बंजर नदी, जी छत्तीसगड मधील छत्तीसगड येथील बंजरपूर छत्तीसगड. लक्षात ठेवा. इथं एक जिल्हा आहे, त्या जिल्ह्याचं नाव काय आहे? मंडला जिल्हा. मंडला जिल्हा. आणि याच्यावरती एक बांध बांधलाय. काय बांधलाय? एक बांध, म्हणजे इथं पाणी अडवलं जातं आणि म्हणजे डॅम. बघा, त्या डॅमचं नाव काय आहे? त्या डॅमचं नाव काय आहे? बरगी बांध. बरगी डॅम. बरगी डॅम. या ठिकाणी मंडला जिल्हा येथे बरगी नावाचा डॅम या नदीवरती बांधलेला आहे. मोठा डॅम आहे हा. आणि या नदीवरती अतिशय महत्वाचं एक शहर वसलेलं आहे. त्या शहराचं नाव काय आहे? जबलपूर. कोणतं शहर? जबलपूर हे शहर या नदीवरती वसलेलं आहे. अतिशय महत्वाचं शहर आहे. इथं एक धुवाधार धबधबा सुद्धा या ठिकाणी आहे. आणि अतिशय अतिशय महत्वाचा भाग, इथं मॅग्नेशियम व बेसाल्टचे दगड सुद्धा आहेत या नदीमध्ये. बघा, कोणते दगड? मॅग्नेशियम व बेसाल्टचे दगड. लक्षात ठेवा, नर्मदा नदीमध्ये मॅग्नेशियम व बेसाल्टचे दगड आढळतात. विचारलं तर तुम्हाला आलं पाहिजे. अवघड आहे का? काही अवघड नाही, फक्त समजून घ्या. अजून एक नदी येऊन मिळते बघा इथे, ज्या नदीचं नाव काय आहे? शेर नदी. कोणती नदी? शेर नदी. पुढे बघा, अजून एक नदी येऊन मिळते वरून. त्या नदीचं नाव काय आहे बघा, वर्णा नदी. वर्णा नदी. अजून एक नदी येऊन मिळते खालून, या नदीचं नाव काय आहे? शक्कर नदी. शक्कर नदी. नाव किती भारी आहे, है की नाही? शक्कर नदी. बघा, ध्यान ठेवा. आता बघा, या ठिकाणी एक नदी येऊन मिळते हिला, दुधी नदी. बघा, दुधी नदी, शक्कर झाला, दूध झाला, आता काय, आता पत्ती राहिली फक्त, चहा उकळायचा बाकी आहे. लक्षात आलं? दुधी नदी, शक्कर नदी, आलं लक्षात? आता पुढे एक डॅम आहे, अतिशय महत्वाचा डॅम, लक्षात ठेवा, इंदिरा सागर डॅम. कोणता डॅम? इंदिरा सागर डॅम या आहे. हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? खांडवा जिल्हा. मग इथं कोणता जिल्हा? खांडवा जिल्हा. परीक्षेला विचारलं जाऊ शकते कोणता एक आहे इकडे बर्गी डॅम, कुठं? मंडला जिल्ह्यामध्ये आहे. आणि हा खंडवा जिल्ह्यामध्ये असलेला इंदिरा सागर डॅम अतिशय महत्वाचे डॅम आहेत. परीक्षेला काय विचारलं माहिती नाही, त्यामुळं पाठ करत चला. इथं अजून एक नदी येऊन मिळते बघा, या नदीचं नाव काय आहे? तवा नदी. तवा नदी, तवा नदी, दुधी नदी, शक्कर नदी, शेर नदी, बंजर नदी, खुंकार नदी येते की नाही? नादीच करा नाही असल्या नद्याचं नावातच दहशत आहे त्या नद्याची, म्हणून घाबरायचं का नाही? नदीला घाबरायचं नाही. असलं नाव डेंजर असलं तरी आपण तिच्यापेक्षा डेंजर आहोत, कारण की का आपण नर्मदेची परिक्रमा करणार आहोत. भगवान की बेटी है वो, डरने की क्या बात है. बघ अजून एक डॅम आहे इथं, अजून एक डॅम आहे, महत्वाचा डॅम आहे. कोणता डॅम आहे बघा? ओंकारेश्वर डॅम. कोणता dam? Omkareshwar dam. Omkareshwar dam लक्षात ठेवा, सोपं. ओंकारेश्वर डॅम झाला, खंडवा जिल्ह्यातला इंद्रसागर डॅम झाला, त्यानंतर मंडला जिल्ह्यामधला बर्गी डॅम झाला. हे दोन तीन डॅम लक्षात ठेवा. जबलपूर शहर महत्वाचं आहे, ह्या नद्या ध्यान ठेवा. त्यानंतर इथला एक महत्वाचा भाग कोणता? मॅग्नेशियम व बेसाल्टचे दगड खूप महत्वाचा पॉइंट आहे, तो पण लक्षात ठेवा. इथून छत्तीसगड मधून येणारी बंजर नदी ध्यान ठेवा, कुठून येते ती? बंजरपूर येथून येते. इथं एक नदी येऊन मिळते, या नदीचं नाव काय आहे? केलार नदी. केलार नदी, केलार नदी येऊन मिळते, या नदीचं नाव लक्षात ठेवा. थोडासा जागेमुळे मी थोडासा स्पेस वाढवून घेतलेला आहे इथं, लक्षात ठेवा. आता इथं बघा, हा जो कलर दिसतोय तुम्हाला, मी हे जे केलंय हे आहे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश. कोणतं? महाराष्ट्र आणि Madhya Pradesh, M H and M P या दोन राज्यांची सीमा ज्याच्यामधून नर्मदा नदी वाहते. हा किती किलोमीटर आहे? एकोणचाळीस किलोमीटर. एकोणचाळीस किलोमीटर सीमा कव्हर करते. काही ठिकाणी पण चोपन्न पण आहे, पण एकोणचाळीस किंवा चोपन्न लक्षात ठेवा, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमध्ये. आणि त्यानंतर ती महाराष्ट्र आणि गुजरात, काय? महाराष्ट्र आणि गुजरात, हे बघा, हा हा काय करते ती? Maharashtra M H and G J Gujarat या दोन राज्यांना किती? चौऱ्याहत्तर किलोमीटर, चौऱ्याहत्तर किलोमीटरची सीमा कव्हर करते. लक्ष बघा. त्यानंतर पुढे तिच्यावरती एक डॅम आहे अजून एक, ज्याचं नाव सरदार डॅम आहे. काय नाव आहे या डॅमचं? सरदार डॅम. सरदार डॅम, लक्षात आलं? गुजरातमध्ये तिनं, आणि पुढे ती गुजरातमध्ये एकशे एकसष्ट किलोमीटर वाहते. गुजरातमध्ये किती? एकशे एकसष्ट किलोमीटर गुजरात, जी जे म्हणजे हे गुजरात लक्षात ठेवा. एकशे एकसष्ट किलोमीटर वाहते ती पुढे. आणि पुढे कुठे जाते ती? अरबी समुद्र, खंबातची खाडी, खंबातची खाडी म्हणजेच काय? अरबी समुद्रातील खंबातची खाडी येथे जाऊन नर्मदा नदी भेटते. लक्षात आलं? बघा, या नदीवर असलेले अतिशय महत्वाचे काही पॉइंट जे होते ते मी तुम्हाला घेतलेले आहेत. शहरं कोणती आहेत, त्यानंतर त्या कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणता डॅम या नदीवरती बांधलेला आहे, या नदीला कोणत्या उपनद्या येऊन मिळतात आणि हिचा उगम, याच्यामध्ये असलेले महत्वाचे पॉइंट मी तुम्हाला घेतलेले आहेत. या नर्मदा नदीची लांबी किती आहे टोटल? तेराशे बारा किलोमीटर आहे. लक्षात ठेवा. ही नर्मदा नदी किती राज्यामधून वाहते? मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात या तीन राज्यामधून वाहते. या नर्मदा नदीला नर्मदा, रेवा आणि इंग्रजीमध्ये नेरबुडा, काय नेरबुडा आणि रजनी, सोमप्रभुवा, वाळू वाहिनी अशी वेगवेगळी नावं सुद्धा आहे तिला. ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाळूचा प्रवाह घेऊन येते म्हणून हिला वाळू वाहिनी सुद्धा म्हणतात. या भागामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात वाळूचा व्यवसाय केला जातो. हीच नर्मदा नदी उत्तर भारत आणि दक्षिण भारत यांच्यामध्ये पारंपरिक पद्धतीची सीमारेषा बनवते. लक्षात ठेवा, हिला खूप सारं महत्व आहे. याच नर्मदा नदीला भगवान शंकर जेव्हा अमरकंटक या ठिकाणी तपश्चर्याला बसले होते त्यावेळेस त्यांच्या घामाचा एक थेंब पडला होता आणि त्या थेंबापासून या नर्मदा नदीचा उगम झाला म्हणून पुरातत्विक कथा सुद्धा खूप प्रचलित आहे. त्यामुळे हा बघा, प्रत्येक गोष्टीला इतिहास आहे, पण तो आपण कशा पद्धतीनं समजून घेतोय, कशा पद्धतीनं त्याला आपण मांडतोय, हा भाग अतिशय महत्वाचा आहे. या या नर्मदा नदी रिलेटेड तुम्हाला परीक्षेमध्ये कोणता प्रश्न कशा पद्धतीनं कधी विचारला जाईल माहिती नाही, त्यामुळे होईल तेवढं सोप्यात सोप्या पद्धतीनं आणि स्वतः समजून घ्या. आणि प्रत्येक गोष्ट शिकताना ती मॅपच्या स्वरूपामध्ये नदी प्रणाली मी स्वतः तुम्हाला काढून दाखवत आहे, तशाच पद्धतीनं समजून घेत चला, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल आणि घाबरायचं कुठलंही कारण नाही. नर्मदा नदी प्रणाली खूप सोप्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगलेली आहे. येत्या काळामध्ये मी अजून चांगल्या पद्धतीनं नवीन नवीन जेणेकरून अजून सोप्यात सोप्या पद्धतीनं कमी वेळेमध्ये अतिशय चांगलं ज्ञान देण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करत चला आणि मोठ्यात मोठ्या संख्येनं होतकरू आणि गरजू विद्यार्थ्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचा आणि कृपा करून आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करत चला, म्हणजे जेणेकरून मला उत्साह येईल, मी अजून उत्साहाने पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी तयार असेल. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.